काय करते अक्षू?
काय नाही, उमरे काढते सगळ्यासाठी. ओ लाल लाल आहे छान, दाखव. लाल हे नाही येत एवढे त्या मुंग्याच्या ह्याच्यात. खराब झाले. धर. थांब जरा.
दुसरं काढ अजून.
हे थांबू हातात.
अनु काय करते तू? काय आहे ती? काय आहे? किडा आहे त्यात? टाकायचं? छान छान असतंय. चला आता.
नमस्कार, मी amruta KSHIRSAGAR. माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. शेवग्याच्या शेंग्याची आमटी करूया. इथं बघा शेवग्या शेंगा चिरून घेतलेत आणि डाळ आहे ना थोडी शिजवून घेतली. शिजवून घेतली घातली की थोडं एकजीव होते. थोडं तेल टाकले. ह्या भाजीला काही शेंगदाण्याचं कूट नाही घालायचं, त्यामुळं लसूण, खोबरं, डाळ हेच घालायला करायची भाजी. पातळ आमटी करणार आहे. भाजी म्हणजे पातळ रस्सा भाजी करायची, भाताबरोबर पण होती आणि संध्याकाळचा रस्सा भाजी लागते आपली. चटणी पण करायची आहे, चटणी संपत आले. चटणी करायची आता कधी करायची बघू आता. तर आता जिरं टाकूया, तेल तापले. आणू तिकडं रडायला लागले, का रडायला लागले काय माहिती.
कढीपत्ता मगाशीच तोडून आणला होता, परत रात्रीचं तोडून ये ना तिने संजेचा, त्यामुळे मग मगाशीच तोडून घेतला होता. जिरं जरा फुललेत आता. खोबऱ्याचे वाटण, लसूण आणि खोबरं वाटण केले आणि लसूण खोबरं वाटलंय. आलं तर नव्हतंच, त्यामुळे काय आलं घातलंच नाही, नाहीतर आलं पण थोडंसं घातलं म्हणजे चांगलं लागतंय वाटणात. काय काय नाही त्यात. आणि कोथिंबीर आहे पण लक्षातच नाही वाटणात घालायची, त्यामुळे घातली नाही. नाही तर वाटणात कोथिंबीर घातली ना हिरवा कलर छान येतो. घातली नाही आता परत चिरून टाकूया मग. आता ह्याच्यात फोडणीत पण जरा घातली ना तरी चालतंय, घालते जरा थोडी. काय आलो डबा असं घेऊन उभा राहते आणि पडते मग. कोथिंबीर जरा चिरून ह्याच्यात पण टाकायची. आणू काय हम्म काय केळ पाहिजे, केळ मागायला आले. कुठं गेलतो, कुठून आणलं प्रसाद? हम्म प्रसाद हा कुठं दिला सांग की. बोलत नाही आणू, अनुला बोलताच येत नाही ना, येत नाही ना, बोलता येते का अनुला? थोडी हळद टाकली, आता चटणी लागेल तेवढं घालू, थोडं तिखट करायचंय. आता हे तिखटात शेंगा टाकायच्या, जरा भाजायच्या आणि मग डाळ टाकायची. मीठ थोडं टाकायचं लागेल तेवढं. आता हे चांगलं जरा तेलात मिक्स करून घेऊया आणि मग शिजवलेली डाळही घालायची आणि लागेल तेवढं आपल्याला पाणी. भातावर खायचं आहे त्यामुळे थोडं पातळच करणार आहे मी, जास्त काही सुकं करणार नाही.
हा काय पाहिजे? पापा पाहिजे. थांब देते. केळा नको, केळं आत्ता खाल्लंय ना, केळावर पाणी प्यायचं नाही आणू, सर्दी होईल किती माहितीये का? थोड्या वेळानं पी, आत्ताच केळ खाल्लेस तू, नको पाणी. हम्म थांब द्यायचं, थांब पाणी आता घाल. सरक पाणी घेऊ दे मला. मिक्सरचं भांड विसरून घालायचं, पाणी लागलं ह्याला बरंच. हम्म काय अजून पाणी थोडं घालते आणि झाकून ठेवून शिजवायचं. आता डाळ तर शिजवलेलीच आहे, अर्धी कच्ची शिजलेलीच आहे डाळ. आता शेंगा शिजत्यात, दहा मिनिटात होते भाजी तयार. झाकण ठेवून शिजवले की पटकन भाज्या होतात. आता ह्याच कुकरला डाळ डाळ शिजवली होती ना, ह्यातच आता भात करून घ्यायचा. भाजी शिजली आता, कोथिंबीर चिरली बारीक घालूया, झाली भाजी तयार. आता बाकीचं आवरून घेते. इथे तनूचा अक्षूचा अभ्यास चालू आहे. तनू कशाचा चालू आहे अभ्यास आता?
सायन्स नोट्स काढते.
आणि अक्षूचं?
गणिताचं चाललंय, गृहपाठ लिहायचंय.
होय, बर बर, लिहा, करावा अभ्यास पटापटा. सकाळची शाळा आहे, लवकर उठायला लागतंय. या अनुच इथं रडायचं चालू आहे. अनुज तुझं काय चालू आहे? रडायचं चालू आहे, है ना? हं? कपडे घड्या घालून ठेवायचेत अजून, घड्या घातल्या नाहीत.
इथं बघा पाल आहे आणि अनु घाबरा लागल्या त्याला.
पाल ती काय होतंय, बलामुळे येते पाल तिथं, बलामुळं काय होतंय, किडे येतात, किडे खायला पाल येते. आणि अनु लय घाबरते, तिथं वर भिंतीवर पाल, तिला वाटते अंगावरच येते काय की, म्हणून ठीक आहे आता हातच सोडत नाही असं बाहेर आले की. आणू आणू लागले गेट वाजव इकडे. भात गरम व्हायले म्हणून बाहेर आलोय तर बाहेर हवा कसलीच नाही, झाडाच तर पान सुद्धा हलन झाले, कसली म्हणजे कसली हवा नाही बाहेर, इतकं गरम व्हायला लागले ना की बस.
कुठं कुठं पाऊस झालाय वाटतं, पण सांगोल्यात काय पाऊस झालेला नाही, सगळीकडे झालाय पाऊस.
नाही तसं बनवायचं ना आणू.
अनु चढू नको, पडशील. रिओ येतोय मग.
अरे हळू येते चढत ना. बस एवढंच चढ बस. बस लवकर पडशील आणू. पडतंय पडते मग तो.
अनु उतर खाली. भूक लागली का तुला? जेवायचं भूक लागली? पडल ग. अगं मुंग्या आहेत गेटवर, मुंग्या आहेत की चावतील. हो तिथं प्रसाद, ह्याचा प्रसादच म्हणते. हे ठेवत नाही का आपण गाईचं घास?
हम्म.
गाईचं घास मी कायम तिथं ठेवते ना सकाळी, त्यामुळं काय व्हायला लागले ह्या गेटवरनं सगळ्या मुंग्या लागायला लागल्या तिथं ठेवलंय मग. आणि आत इथं ठेवल्यावर काय होतंय, मी जरी बाहेर नाही आले तरी गाय गायला तर माहीत झाले की मी तिथं ठेवलेलं असते, गाय येऊन तिथलं खाऊन जाते मी जरी नाही बाहेर येऊन दिलं तरी. म्हणून मी तिथं ठेवायला लागले. आत ठेवलं की मग ती गाय एखादी जाते तशीच राहते द्यायचं, म्हणून मग तिथं. आणि तिथं ठेवलं की गेटला सगळ्या मुंग्या मग लागतात. ओढायचं नाही आणू तसं. कपडे पण आज खूप होती, दुपारी कपडे हे धुतली. बघा केवढा ढिगारा पडलाय, असा रोजचाच असतोय, रोज जादा काहीतरी कपडे असतात. हा अनु घड्या घालू लागते कपडे मला. अनु खूप मोठं काम करते है का नाही? आईचं काम करते ना अनु? हो. हा अनुचे सॉक्स घडी घाला. अनु सॉक्स घालून मातीत खेळून येते आणि परत धुवायला टाकते. आत ठेवते. कुठं ठेवते आत? कपाटात. या ठेवून या. अनु कामात मदत करते मला.